आपल्या जिद्दीच्या बळावर यशाचा झेंडा अटकेपार फडकवणारे चित्रकार पराग बोरसे यांनी पुन्हा एकदा कर्जतकरांच्या अभिमानात भर घातलीय. आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध असलेल्या भारतीय कलाकार पराग दिनेश बोरसे यांना पोस्टल सोसायटी ऑफ अमेरिकातर्फे शनिवार दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता न्यूयॉर्क शहरात त्यांच्या कलाकृतींचे लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन सादर करण्यासाठी औपचारिक आमंत्रण देण्यात आलंय. हे डेमॉन्स्ट्रेशन PSA कार्यालय आणि studio, 15 Gramercy Park South, New York NY 1003 येथे होणार असून या कार्यक्रमात जगभरातील कलाकार, संग्राहक आणि कलारसिक उपस्थित राहणार आहेत. पराग बोरसे यांच्या लोकप्रिय पेस्टल शैलीचा प्रत्यक्ष अनुभव घेण्याची ही एक दुर्मिळ संधी असेल. कर्जत येथील रहिवाशी असलेले पराग बोरसे हे Sir J. J. School of Applied Art, Mumbai येथून पदवीधर असून ग्रामीण भारताच्या जीवनशैलीवर आधारित भावस्पर्शी चित्रांसाठी ते विशेष ओळखले जातात. आजवर त्यांना अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलंय. 2024 मध्ये पेस्टल सोसायटी ऑफ अमेरिकाकडून फ्लोरा बी गफिन हा प्रतिष्ठित पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांच्या नावाचा जागतिक पातळीवर आणखी गवगवा झाला. अमेरिका, सिंगापूर, चीन, दुबई आणि भारतात त्यांच्या चित्रप्रदर्शन आणि कार्यशाळा पार पाडल्या जातात. या निमंत्रणाबाबत बोलताना पराग बोरसे म्हणाले, न्यूयॉर्कमध्ये माझे चित्र प्रात्यक्षिक सादर करण्यासाठी आमंत्रण मिळणं ही माझ्यासाठी अत्यंत गौरवाची गोष्ट आहे. भारतीय कला जागतिक पातळीवर पोहोचवण्याचा मी सदैव प्रयत्न करतो. हे डेमॉन्स्ट्रेशन PSAच्या जागतिक दर्जाच्या कलाकारांना व्यासपीठ देण्याचा उपक्रमाचा एक भाग आहे. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.